आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी कोई जे कोणी सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, जे प्रतिनिधी आहेत, सरकारचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्या घरावर आज टेंबा आंदोलन, निळा दुपट्टा गळ्यात आणि भगवा झेंडा हातात आणि टेंबा आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. ते फक्त इतक्यासाठी की ज्यावेळी विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेला सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि संपूर्ण जेवढे काही त्यांच्या पक्षाचे उमेदवार होते, सर्व पक्षाच्या उमेदवारांनी सांगितलं की आमचं सरकार जर का आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, शेतीमालाला हमीभाव देऊ, दिव्यांगाची कर्जमाफी करू, दिव्यांगांच्या मानधनामध्ये वाढ करू. परंतु सरकार येऊन तीन चार महिने लोटली, एक अधिवेशनसुद्धा झालं, पण या अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा साधा एक क शब्दसुद्धा उच्चारला गेला नाही. आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्याची या सरकारने दिशाभूल केली, यांच्याशी खोटे आश्वासन देऊन यांना फसवलं. म्हणून ह्या कुंभकर्णी झोपे गेलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी आज सन्माननीय दिव्यांगाचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये सर्व आमदारांच्या घरावर टेंबा आंदोलन, मशाल आंदोलन होत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सुद्धा या सत्ताधारी पक्षाचे आमदार सन्माननीय नरेंद्रजी भोंडेकर, सन्माननीय राजूभाऊजी कारेमोरे यांच्या घरावर आज आम्ही प्रहारच्या वतीने टेंबा आंदोलन करीत आहोत आणि त्यांना निवेदन देत आहोत, ईश्वराला प्रार्थना करत आहोत की त्यांना सद्बुद्धी देवो. ते सभागृहात गेल्याच्या नंतर ते त्यांच्या सन्माननीय मुख्यमंत्र्याला, कृषी मंत्र्याला कर्जमाफीच्या विषयावर बोलण्यासाठी भाग पाडत अशी ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो. म्हणून हा आज आम्ही त्यांना एक निवेदन आणि एक संविधान आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेच्या जयंतीच्या निमित्ताने आज आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना देत आहोत. आणि ज्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेने शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिला होता आणि त्यावेळेला शेतकऱ्याच्या व्यथा आणि शेतकऱ्याचे दुःख त्या ग्रंथामध्ये त्यांनी मांडलेलं होतं, तेव्हा कुठं त्या इंग्रज सरकारला वाटलं होतं की शेतकऱ्याची परिस्थिती हे वाईट आहे आणि इंग्रज सरकार म्हणजे हिटलर सरकारने सुद्धा त्यावेळेला शेतकऱ्याला मदत करण्याचं त्यावेळेला नि-, नियोजन केलं होतं. परंतु आपलंच सरकार, ज्याला आपण हिंदुत्वाचं सरकार म्हणतो, ज्याला भगवा झेंड्याचा भगवा झेंडा दाखवून जी सरकार सत्तेमध्ये येते आणि या शे-, राज्यामध्ये राहणारा शेतकरी मग हा हिंदू नाही का, हा प्रश्न पुन्हा आम्हाला पडतो. म्हणून आमच्या हिंदू, अ, शेतकऱ्यासाठी हिंदुत्वाच्या सरकारने कर्जमाफीचं धोरण आखावं एवढी या निमित्तानं विनंती आहे. म्हणून आम्ही जय जवान, जय जवान, बोल भारत माता की, बोल भारत माता की. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगाची कर्जमाफी, दिव्यांगाची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन, दिव्यांगाची कर्जमाफी, दिव्यांगाची कर्जमाफी. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा.